दीपक बनसोडे यांच्या निवडीने राष्ट्रवादी पक्षात उत्साह, प्रामाणिक परिश्रमाला आले फळ. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा बोलबाला असताना तसेच उद्धव ठाकरे, sharad pawar यांचे वारे गावागावात वाहत असतानाच राष्ट्रवादी sharad pawar पक्षाने पंढरपूर तालुक्यात देखील एक दमदार निवड केली आहे. लोकात मिसळून अखंड वाटचाल करणारे दीपक बनसोडे यांची उद्योग आणि व्यापार विभागाच्या तालुकाध्यक्षपदावर निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे राष्ट्रवादीत जोरदार स्वागत करण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा कार्याध्यक्षपदावर खवणी येथील माजी सरपंच तेजस बोबडे यांचीही निवड करण्यात आली आहे. या दोन्ही नूतन पदाधिकारी यांचे सोलापूर जिल्ह्यात अभिनंदन होत आहे. प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी दीपक बनसोडे आणि तेजस बोबडे यांचे अभिनंदन केले आहे. पुढील वाटचालीसाठी त्यांनी या दोघांनाही शुभेच्छा दिल्या आहेत. हे दोन्ही पदाधिकारी अत्यंत कार्यक्षम असल्यामुळे त्यांच्यावर दिलेली जबाबदारी ते यशस्वीपणे हाताळतील असा विश्वास व्यक्त करतानाच पक्षासाठीही त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी व्यक्त केला आहे. उद्योग व व्यापार विभागाचे पंढरपूर तालुकाध्यक्षपदी दीपक बनसोडे तर सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्षपदी खवणी गावचे माजी सरपंच तेजस बोबडे यांची निवड करण्यात आली. नियुक्तीनंतर प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हे दोन्हीही पदाधिकारी दिलेल्या जबाबदारी योग्यरित्या पार पाडतील असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष नागेशजी फाटे, उद्योग व्यापार आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्या उपस्थितीत श्री शिवतेज सिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते या निवडी करण्यात आल्या आहे. यावेळी संजय बाबा कोकाटे, सागर पडगळ, मयूर काळे, जिल्हाध्यक्ष उद्योग व्यापार आघाडी व सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. पक्षाने आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू, उद्योग व्यवसायातील व्यापारी वर्गाला येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्यासाठी पक्षाने दिलेली जबाबदारी मोठ्या परिश्रमाने आणि विश्वासाने पार पाडली जाईल अशी ग्वाही यावेळी दीपक बनसोडे यांनी दिली. इसबावी कर्मवीर नगर येथील रहिवासी असलेले दीपक बळीराम बनसोडे हे उच्च शिक्षित असून त्यांच्या पत्नी डॉक्टर दिव्या बनसोडे या पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात प्राध्यापिका आहेत. दीपक बनसोडे यांनी कुठल्याही पदाची अपेक्षा न करता 2010 सालापासून आजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम प्रामाणिकपणे आणि सक्रिय कार्यकर्ता म्हणून केले आहे. पक्षातील सर्वांशी त्यांचे स्नेहाचे संबंध असून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशनच्या अध्यक्षपदीही त्यांनी काम केले आहे. विविध आंदोलनात देखील त्यांनी सहभाग घेतला असून आता नव्याने झालेल्या त्यांच्या निवडीचे जोरदार स्वागत करण्यात आले आहे.